गोंदिया कोहमारा राज्य महामार्गावर असलेल्या पाटेकुर्रा गावात एस टी बसचा थांबा देण्यात यावा यासाठी परिसरातील पाच गावातील लोकांनी रस्त्यावर येत बस चालकांना बस थांब्याचं पत्र दाखवत बस थांबवण्याची विनंती केली, तर गोंदिया आगार प्रमुखांनी देखील आंदोलकांची दखल घेत बस थांब्याला मंजुरी दिली. गोंदिया कोहमारा मार्गावर पाटेकुर्रा गाव असून या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं प्रवासी निवारा केंद्र देखील बांधण्यात आले. मात्र एस टी बस या ठिकाणी थांबत नसल्यानं परिसरातील पाच गावातील लोकांना पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या डव्वा गावात जाऊन थांबून पाटेकुर्रा गावात यावं लागतं. सोबतच गावातील शालेय विद्यार्थ्यांनी मानव विकास योजनेची बस सुटली तर विद्यार्थ्यांना देखील लिफ्ट घेत किंवा काळी पिवळी या वाहनानं प्रवेश करून शाळेत जावं लागतं. या संदर्भात पाच गावातील सरपंचांनी वर्ष दोन हजार तेवीसमध्ये आगार प्रमुख गोंदिया यांना पत्र दिलं असता बस थांबायला परवानगी मिळाली. तसा आदेश देखील चालकांना मिळाला. मात्र तरी देखील बस थांबत नसल्यानं नागरिकांनी आज रस्त्यावरून जाणाऱ्या एस टी बस चालकांना आगार प्रमुखांचं पत्र दाखवत बस थांबवण्याची विनंती केली, तर यापुढे नियमित बस थांबली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिला. त्याचबरोबर यापुढे पाटेकुर्रा गावात नियमित बस थांबेल अशा सूचना आगार प्रमुखांनी बस चालकांना व वाहकांना. यामुळे पाटेकुर्रा गावात नियमित बस थांबल्या तर शाळकरी विद्यार्थ्यांसह इतर नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागणार नाही.
आपला गोंदिया कोमारा रोडवर पाटेकुर्रा हा गाव आहे आणि ह्या गावाला जोडून खाडीपार, गोंगले, कुसारी टोला, झुरकू टोला, दोडके जांभळी या गावातील प्रवासी आपल्या इथं येऊन बसकरिता आपल्याला थांबा, इथं सुपर बसचा थांबा आहे नाही आणि आपण इथं सुपर बस थांबाकरिता या याच्या अगोदर दोन हजार तेवीसमध्ये पत्र दिला होता आणि त्या पत्राच्या नुसार आपल्याला बस थांबायची परमिशन मिळाली होती, पण ते कोणतेही बसेस कोणत्याही प्रकारे थांबत नाही आणि इथून येणारा जाणारा त्रास होतो.
वर पा नीचे कर हलका चिक्का. माईक वरती कर, माईक माईक वरती कर.
इथून कालीपिलीवर बसून विद्यार्थ्यांना जावं लागते आणि त्याचप्रमाणे आम्ही आज हे आपली जे आम्हाला परमिशन मिळाली होती ते परमिशन दाखवून सर्व बसां बस बसवाल्यांना विनंती करतो ड्रायव्हर की इथं बस थांबत काऊन नाही आहे.
थोडं नीचे कर, नीचे कर.
आणि आम्हाला आज आम्ही करत असताना आम्हाला आम्ही पत्रव्यवहार केला होता, आजच्या आजच्या दिवशी आम्ही असा करतो म्हणून, तर आम्हाला पो- पोलीस स्टेशनमधून जे P I P S I साहेब आहेत, काडे साहेब, याच्या सहकार्य भेटलं आणि त्यांनी जे बस आगार आहेत तिथून बोलून त्यांनी सांगितलं का तुम्ही आता चौदा पंधरा तारीख पर्यंत थांबा, तुमची अगर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही समोरचा पाऊल उचलाल तर आम्ही येत्या वीस तारखेला भव्य मोठा रास्ता रोको आंदोलन, कोणत्याही गाड्या इथून जाऊ देणार नाही, हा आंदोलन आम्ही पुढं करणार आहोत.
बस थांबवलं नाही तर
बस थांबवले नाही तर.
मी दोन हजार पंधरालाच आगार प्रमुख खासदार साहेब, आमदार साहेब यांना मी या बससाठी विनंती केला होती, पत्र दिला होती, त्यांची रिसिव्ह कॉपी पण माझ्याकडे आहे दोन हजार पंधराची. जे डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जे शिक्षणा महत्व जे महत्व दिलेलं आहे, शिका आणि संघर्ष करा, संघटित व्हा, त्या माध्यमातून आज इथला विद्यार्थी जे पाच सहा गाव आहेत आपले, गोंगले, खाडीपार, पाटेकुरा, धुळकं जांभळी, भुसारी टोला, या गावचे विद्यार्थी पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर सायकलला इथून जात असतात, काही पायी जातात, त्यांना प्लेट सुद्धा मिळत नाही, अशी अवस्था आहे. आपल्या या डोक्यावरून एक बस चालत आहे, पण ते बस या ठिकाणी थांबत नाही, त्यांचा आम्हाला बहुत खंत आहे.
काय काय मागणी आहे आता?
नक्कीच. हा, बोला.
आता आम्हाला इथं मागणी एकच आहे की आम्हाला बस थांबली पाहिजे.
आज काय विनंती केली आहे बस चालकांना तुम्ही?
बस चालकाला विनंती केलेली आहे की आम्हाला आगार प्रमुखांनी मान्यता दिलेली आहे, त्या आधारित आम्ही त्यांना एक विनंती करून की तुम्ही या ठिकाणी बस का म्हणून थांबवत नाही अशी त्यांना आम्ही विनंती करत आहोत.
यापुढे जर नियमित बस थांबली नाही तर काय करणार आहात?
आम्ही या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करणार आणि सरकारची नींद खराब करून देणार.
मला दररोज अर्जुनीवरून अपडाऊन करावं लागते, पण ह्या पाटेकुऱ्याला सडक अर्जुनीवरून पाटेकुरा ह्या ठिकाणी म्हणजे अपडाऊन करावं लागते. आणि पाटेकुरा ह्या गावामध्ये मोठी पाच ते बाराची ज्युनियर कॉलेज म्हणजे हायस्कूल ते ज्युनियर कॉलेजपर्यंत वर्ग आहेत आणि विद्यार्थ्यांना सुद्धा पळसगाव, मुगदोली, मुंगलेवरून विद्यार्थी येतात आणि ह्या ठिकाणी बस थांबा नसल्यामुळे खूप अडचण होत आहे. तसेच आजूबाजूचे जे परिसरातली लोक आहेत त्यांना सुद्धा फार त्रास होत आहे बस थांबत नसल्यामुळे आणि त्यासाठी हे बसचं आंदोलन करण्यात येत आहे. आणि म्हणून कृपा करून महाराष्ट्र शासनाने पाटेकुरा ग्राम पाटेकुरा येथे बस थांबवण्याची कृपा करावी ही विनंती त्यांच्याकडे करण्यात येत आहे.
मी सडक अर्जुनीवरून अपडाऊन करते. मला अपडाऊन करायला खूप त्रास होते. मानव विकासची बसना मी अपडाऊन करते. ती इथे थांबते कधी कदाच, अगर नाही थांबली तर आमचे पास दुसऱ्या बसमध्ये चालत नाही आणि आम्हाला दुसऱ्या तिकडून येण्यासाठी दुसरं काही साधन नाही आहे. ह्या पाटेकुऱ्या गावामध्ये बस थांबत नाही, याच्या कारण आम्हाला खूप त्रास होतो आणि कधी आणि कधी साधन नाही मिळाले तर आम्हाला पैदल पायदळ पण जावं लागते. म्हणून ह्या गावात बसाची सुविधा करून द्यावी ही.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक गोंदिया. पाटेकुरा गावचे सरपंच यांच्याकडून आम्हाला निवेदन मिळालं आहे की पाटेकुरा गावाला एस टीची बस ही थांबल्या पाहिजे व त्यासाठी त्यांनी रस्ता रोको आंदोलनाचा आम्हाला इशाराही दिला व त्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही आम्ही संपूर्ण चालक वाहकांना आपल्या सूचना दिल्या आहेत की पाटेकुरा गावात बस थांबल्या पाहिजे व त्यासाठी सरपंच यांना सूचना दिली की आपण एक तिथं विनंती थांबाचा बोर्ड लावावा व त्यासाठी आम्हाला एक नियमानुसार पत्रव्यवहार करावा.
जवळपास किती बसेस त्या ठिकाणी थांबतील दर दिवशी?
दर दिवशी तिथं जे आमच्या एम एल डी आणि ऑर्डनरी बसेस आहेत त्या आम्ही नागपूरपर्यंत जाणाऱ्या संपूर्ण बसेस थांबवू अशी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे.
सर, मानव विकासच्या ज्या बस चालतात त्या बस सुटल्याच्या नंतर मुलींना ती पास इतर बसमध्ये राहत नाही, त्या संदर्भात देखील मुलींनी तक्रार केली आहे.
मानविकाच्या पासेस ह्या फक्त मानविकाच गाडीमध्ये चालतात व त्यासोबतच आपल्या अहिल्याबाईच्या पासेस आहेत त्या इतर मानविका सोडून इतर बसेस सर्व बसेसमध्ये चालतात त्या.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.